बिंदास चढतो का तू? थोडी पण नाही भीती वाटत वर?
चार नंबर चढतोय.
एक दोन तीन चार पाच सहा.
म्हणजे आमची गॅरंटी नव्हती, मी खाली होतो, मी खाली यायला सांगत होतो तुम्हाला, पण तरी
गावदेवी गोविंदा पथक चिंचघर या गोविंदा पथकाचा प्रयत्न असेल का आठ थर लावायचा?
नाही नाही, कोणी पण किती पण येऊ.
कामगिरी पहिल्यांदा सहा थर आपले लागले, कोणत्याही प्रकारची अंडी कोसळली नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Prasad Mhatre Vlogs या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. जसं की या ब्लॉगची तुम्ही भरपूर जास्त वाट पाहत होते, तोच ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच असेल हा ब्लॉग कशावर आहे ते. तर मित्रांनो, आज आपण गावदेवी गोविंदा पथक चिंचघर या पथकाचा सराव पाहायला जाणार आहोत. म्हणजे कसा सराव चालू आहे ते सर्व काय मी या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि जसं की येत्या सत्तावीस ऑगस्टला आपला गोपाळकाला सण येतोय, म्हणजेच आपण त्याला दहीहंडी उत्सव म्हणतो. तर दहीहंडी उत्सव जवळ आला की गोविंदा पथक हे एक महिना आधीच प्रॅक्टिसला सुरुवात करतात, कारण या गोपाळकाल्याच्या दिवशी त्यांना चांगला परफॉर्मन्स द्यावा लागतो. त्या चांगल्या एका दिवसाच्या परफॉर्मन्ससाठी ते एक महिना आधी प्रॅक्टिसला सुरुवात करतात. तर तसंच या गावदेवी गोविंदा पथकाचा सराव आपण या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि या पथकाचा सराव प्रारंभ एक ऑगस्टलाच झाला आहे. तर मित्रांनो, या सराव प्रारंभाला भरपूर सारे गावातले मंडळी उपस्थित होते, त्याची तुम्ही क्षणचित्रे आधी पाहून घ्या. तर मित्रांनो, ही होती क्षणचित्रे काही सराव प्रारंभाची. तर मित्रांनो, आज आपण पंधरा ऑगस्टच्या दिवशी चाललो आहे सराव पाहण्यासाठी आणि भरपूर सारे गोविंदा तिथे जमतील ग्राउंडमध्ये. आणि गावदेवी गोविंदा पथकाचा सराव हा हावी पाटील चिंचघर या शाळेच्या ग्राउंडमध्ये होतो. तर तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल या पथकाच्या सरावामध्ये तर तुम्ही सुद्धा येऊ शकता. तर चला तर आपण आता तिथे जाऊनच भेटूयात. भरपूर एक्सायटेड आहे मी सुद्धा शूट घेण्यासाठी, कधी हा शूट घेतो आणि तुमच्यापर्यंत पोचवतो पोचवतो असं झालं आहे मला पण. तर चला जाऊयात आता आपण सरावाच्या ठिकाणी. तर पहिला तर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टमुळे आज Prasad Mhatre Vlogs हा यूट्यूब चॅनल इथपर्यंत पोचला आहे. तर अजून पुढे नेण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकर आपले तीन हजार सबस्क्राईब पूर्ण करून टाका. तर चला तर जाऊयात आता आपण सरावाच्या ठिकाणी. तर मित्रांनो, आज भरपूर मुलं आलेत प्रॅक्टिसला, पाहू शकता इथे. आणि आज पन्नासच्या वर मुलं आहेत इथे. वॉर्मअप चालू आहे सध्या तर. आणि हा वॉर्मअप झाल्यानंतर म्हणजेच पंधरा ते वीस मिनटं इथे वॉर्मअप करतात आणि नंतर मग थर लावायला सुरुवात करतात.
तर मित्रांनो, जस्ट वॉर्मअप झालाय आणि आता थर लावायला सुरुवात केली. चार एक्क्यांची प्रॅक्टिस करायला लावली, हे बघू शकता.
तो उभा नका राहू ना, पडते कोण तोंडा नका बघू. कधी पण लक्षात ठेवा, पडायला गेला ते बाजूला माणसं लगेच फिरली पाहिजे. जे साईडला लावून ते ते साईडला, प्रत्येकाला लक्ष वरती पाहिजे.
तर मित्रांनो, चार एक्के लावल्यानंतर आता पाच थरांची ट्राय मारतायत, पाहू शकता तुम्ही समोर. पहिला चढलाय, हा दुसरा आणि आता बाल गोविंदा चढतोय. आता मस्तपैकी पाच थरांची सलामी दिली इथे. आणि आज सुट्टी असल्यामुळे भरपूर पोरांची उपस्थिती दिसते तुम्हाला मित्रांनो, पाहू शकता. एवढे दिवस काय एवढी पोरं दिसत नव्हती, पण आज भरपूर पोरं दिसत आहेत प्रॅक्टिसला, त्यामुळे थर सुद्धा लागतायत. तर मित्रांनो, पाच थर लागल्यानंतर आता सहा थरांची सलामी देत आहेत. पहिल्यांदाच सराव सुरू झाल्यानंतर सहा थरांची सलामी देत आहेत ग्राउंडवर.
तर मित्रांनो, सहा थर लावायचे होते पण पाचच लावलेत. तर पुढची ट्राय जर केली तर बालगोविंदा सुद्धा वरती चढवतील, तर पाहत राहा.
इमर्जन्सीला आहे तो ना पोऱ्या दुसरा.
कोण? सध्या आज काय प्रॉब्लेम?
काम कर ना,
त्याला दाखव, त्याला चढायला सांग, त्याला चढू दे.
एक काम कर, ए ए ऐक ना, ए आदू, ते पोऱ्याला इथं घेणार, राजाला घे ते साईडला.
हम्म
कुठला पोरा? यो यो तो तो
राजा परफेक्ट आहे ना,
काय
फुलला तो.
आम्हाला पण कंट्रोल करतो.
एकदा फिक्स करा. मी काय होतो, एकदाच फिक्स करा.
कोण? राजा.
काय होते माहिती का, प्रॅक्टिस तुमची होते.
तर मी एक मिनिट थांब, एक मिनिट.
ए आक्या, एक मिनिट थांब.
पोझिशनला डायरेक्ट पोझिशन घ्यायची.
नको.
आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद. तीन नंबर चाललाय वर, तीन नंबर वर आहे, तीन नंबर आहे.
ए शांत शांत शांत. सेट होऊ दे रे, सेट होऊ दे.
थांब जरा, तीन नंबरला सेट होऊ दे. हा असू दे, तुला काय नाही होणार.
खालच्यांचा होईल ना, मला नाही होईल.
काय ना काय नाही. चला मी पण आता वर चढले. चार नंबर ओके. चला मी पण मारली, मारली, ओके परफेक्ट. चला मी खाली येते. चार नंबर येते, चार नंबरला खाली येऊ दे. पोझिशन होल्ड करा थोडा वेळ. सावकाश, घाई नको, सावकाश. तीन नंबर खाली, तीन नंबर, हा तीन नंबर खाली.
हव्या हव्या आधी तू बैठी घे. हा कालू बैठी घे.
बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
सावकाश सावकाश.
चला बसा, बसा खाली, बसा खाली, बसा.
आणि फायनली पाच थर लागलेत मंडळी. एकदम सुंदररित्या पाच थर लावतायत गावदेवी गोविंदा पथक चिंचघर. तर मित्रांनो, सहा थराची ट्राय चालू आहे,
पाच नंबर गेलेले वर. होल्ड करा, होल्ड करा.
पण सहावा थर उठणार नाहीये, फक्त पाचच थर उठतील.
बरोबर आहे. पाच नंबर जातोय. चार नंबर स्टँडिंग मारायचा प्रयत्न करतोय. डाऊन करा, डाऊन करा, डाऊन करा, खाली
फर्स्ट टाइम लावायला लावले तिथे सहा थर, पण काय सक्सेसफुल नाही झालं, तर उतरवतील आणि पुन्हा एकदा ट्राय करतील.
येऊ दे खाली. लागले, लागले. चार नंबर लागून झाली. पाच नंबर पण झालाय. पाच पाच तर क्लिअर झाले. तीन नंबर उतरतोय, तीन नंबर उतरतोय, तीन नंबर उतरू दे, दोन नंबर उतरू दे. वरचे जे तीन होते तिन्ही पण एकमेकावर एक बरोबर गेले होते, बरोबर आहे?
सगळं बरोबर झालाय. सहाचे सहा
हा
आता लागलं पण असतं
लागलं आपलं.
हा पण
आपलं तर
नाही ना, आपण त्याला उठवलेलं नाही.
रिस्क घेत नाही, रिस्क नाही घ्यायची.
रिस्क नाही ना घेतले.
काय आहे, थोडासा व्हायब्रेशन वाटला वरती, त्याच्यामुळे डाऊन केलाय, बाकी काही इश्यू नव्हता, बरोबर ना? काहीच प्रॉब्लेम नव्हता.
पहिलीच फेरी होती, होईल पुढच्या वेळेस.
सहाचे सहा तर क्लिअर होते. फक्त उठवले नाही याच्यासाठी का पोरांना आजूबाजूला आणि व्हायब्रेशन थोडा आहे.
सहा तर आपला
नाही, पण एवढे पोरांचं जर आपण जर सहा लावतो ना तर आपण जिंकलो, शंभर टक्के जिंकलो आपण.
सहा लागलं होतं ना आपला? सहा लागलं ना?
सहाचा लावला होता आपण.
हा, मग तीन तीन वरती चढले होते तिघ पण,
चढलं होतं तिघं पण.
नाही, आपण उठवला नाही, पण आपण उठू ना अजून दोन वेळा.
तिघ पण यांच्यावरती गेले.
तर मित्रांनो, सहा थराची ट्राय झाली पण गोविंदा उठला नाही. आणि दोन हजार चोवीसचा बाल गोविंदा हा आहे. बाजूचं नाव काय?
आशिष.
आशिष. कितवीला आहे?
सहावी.
तर मित्रांनो, बेस लावल्यानंतर हा बालगोविंदा सातव्या थरावर असणार आहे. तर सातव्या थरावर चढशील का तू? भीती नाही वाटणार? आणि आता जेव्हा तू सहा थराची आपण ट्राय केली तेव्हा तू वर गेलतास तर काय वाटलं का? बिंदास चढतो का तू? थोडी पण नाही भीती वाटत वर? तर असंच चढत राहा. आणि शाळेत जातो की नाही? जातो ना, व्हेरी गुड. आणि सर्वजण इथे गोविंदा बसले, हे बघू शकता. हा आदेश किती थरावर जातो चढतो तू? पाचव्या. तर मित्रांनो, पाचव्या थरावरून दोन एक्के मारतो आदेश. आणि हे सर्व बेसचे पोरं आहेत बेकीचे, हे पाहू शकता.
आता जसा मारला होता सेम पोझिशन जाणार आहे, सहाचाच जाणार आहे, सहाचीच प्रॅक्टिस जाणार आहे आता पण, हो का?
नाही, तू बेकी चढल्यानंतर तुझं काम आहे.
समजला?
तुम्ही जरा जवळ राहा ना, म्हणजे तुम्ही पहिले
हा, आणि जेवढा जवळ करताय ना तेवढा जवळ घ्या, खेचाखेच झाली नाही पाहिजे. चला, दोन नंबर चाललाय, दोन नंबर. आवाज बंद सगळ्यांचा, आवाज बंद. दोन नंबर रेडी आहे.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा सहाची ट्राय करतायत.
चार नंबर चढतोय, चार नंबर चढतोय, चार नंबर चढतोय,
नंदी दोघांच्या दोघांच्या कमरेला अट्टा का?
चार नंबर चढतोय, चार नंबर जातोय वर.
एक नंबर.
एक दोन तीन चार पाच सहा.
चला, पाच लागले, सलामी लागलेली आहे.
खाली येऊ दे. तीन
मोरया बोले की जय जय. लागले लागले सहा.
लागले अजून सात तर लावू आम्ही.
या पोऱ्यांनी लास्ट पर्यंत याचा हात सोडला नाही.
ओके ओके.
लास्ट पर्यंत एवढा व्हायब्रेशन होता वर का कधी पडेल ना कधी नाही याची गॅरंटी नव्हती, पण यांनी एवढा जबरदस्त सपोर्ट दिला एंड पर्यंत, याच्यासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
मस्त.
कंट्रोल करा
एक नंबर कंट्रोल केला त्यांनी, जबरदस्त. पण चार नंबर पाच नंबर जेव्हा गेला असा वाटत होता का तिथून रिटर्न येईल, पण पाच नंबरला कोण होता?
आणि थरातली लोक बोलू नका, तुमचा तुम्ही बोलणार ना तुमचा स्टॅमिना संपणार.
आदू आदू आदू
आदू. एक नंबर कामगिरी आदूची, पण आदूला पण टाळ्या.
मस्त मस्त उठला,
जबरदस्त जबरदस्त. म्हणजे आमची गॅरंटी नव्हती, मी खाली होतो, मी खाली यायला सांगत होतो तुम्हाला, पण तरी पण तू उठलास.
पण तो उठला ना. आपला सहावा पण उठला असता, पण आपण त्याला उठवला नाही
सहावा शंभर टक्के उठला असता, कारण पूर्ण बॅलन्स होती. पाच उठल्यानंतर सहावा इझी मध्ये होता, असा बसलेला होता. पाच लागले ना कोणीच घाबरला नाही.
आणि होल्ड पण केला दोन तीन सेकंड त्यांनी उभा राहून पण.
तीन सेकंड होल्ड होती वर, कोणालाच माहित नाही. अतिशय चांगली कामगिरी. पहिल्यांदा सहा तर आपले लागले, कोणत्याही प्रकारची अंडी कोसळली नाही. प्रत्येक प्रकारचा पॉलिटिक्स बाजूला ठेवून ही जी एकी आपण इथे निर्माण केले, त्या एकीला समर्थन देण्यासाठी बाहेरील जे आपल्यासाठी मित्र, कोणाच्या कोणाचे मित्र असणार आहेत, ते मित्र आपल्यासाठी इथे आलेले आहेत. याचं नाव आशिष भोईर. एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
सोन्यावरून आला रे बाबा, सोन्यावर.
हा मुलगा कोणे गावावरून आलेला आहे, कमीत कमी पंधरा ते सोळा किलोमीटर तिथून रोजचा ट्रॅव्हलिंग करतोय. तुझं नाव मित्रा?
रुपेश ठाणगे.
रुपेश ठाणगे. हा गाव डोंगस्त्या गावावरून आलेले आहे.
दोन
तुझं नाव?
प्रतीक मुकणे.
प्रतीक मुकणे.
उसर.
उसर, उसरवरनं येतोय, खूप लांबचा गाव आहे.
सागर वाघे.
सागर वाघे कुडूसचा आहे.
कुडूस कुडूस.
आपण विचार करायला पाहिजे की आपल्याला सपोर्ट करण्यासाठी बाहेरील लोक किती उत्सुक आहेत. म्हणजे आपल्या दहीहंडीचं नाव आता मी मगाशी ऐकलं की युट्यूबवर काहीतरी टेन टॉप टेन मध्ये आपण मोजले जातोय, तर आपण ज्या पुढच्या हा पालघर जिल्ह्यामध्ये टॉप टेन मध्ये आपण गणले जातोय, म्हणजे आपण आज कुठपर्यंत पोहोचलोय. बिना प्रॅक्टिसनी आपण जर असे पाच ते सहा तर लावू शकतो, तर जर आपण प्रॅक्टिस केली तर शंभर टक्के आठ तर आपण लावू शकतो. तर माझी गावदेवी माता गणपती बाप्पा यांना प्रार्थना आहे की कोणत्याही प्रकारचा कोणाला इथे नुकसान होऊ नये. तर सर्वांनी एकदा पुन्हा एकदा घोषणा करावी, बोल बजरंग गणपती बाप्पा गावदेवी माते की धन्यवाद.
तर मित्रांनो प्रॅक्टिस आपली संपन्न झाली आणि ग्राउंड करतायत आता पाहू शकता.
अरे जोरात बोला ना, एक काउंटिंग कशी पाहिजे?
एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, बोल, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस,
एकोणतीस,
बेचाळीस,
तर मित्रांनो, पन्नास पेक्षा जास्त गोविंदा आज उपस्थित होते प्रॅक्टिसला, बघितलंच तुम्ही.
गावदेवी माते की जय, बोल बजरंग
जय श्रीराम. तर मित्रांनो, आपण बघितलंच यशस्वीरित्या आपले सहा थर आज ट्राय केला आपण सहा थरांसाठी आणि सहा थर लागले सुद्धा बोलायचं गेलं तर. आणि आज पन्नासपेक्षा जास्त गोविंदा उपस्थित होते प्रॅक्टिसला आणि आज उपस्थिती होती नैनेश दादाची सुद्धा आणि सर्व शिस्त पद्धतीने आज सहा थरांची ट्राय झाली. तर काय बोलशील नैनेश दादा याच्याबद्दल?
नाही, अतिशय चांगल्या पद्धतीने आज प्रॅक्टिस झाले. थोडीशी शांतता असली तर प्रॅक्टिस पण बऱ्या पद्धतीने होते. आज पन्नास मुलांमध्ये सहा थर लावणे म्हणजे एक अशक्य गोष्ट आहे, तेवढीच रिस्क आहे, पण बऱ्यापैकी मुलांनी आज कव्हर केलंय. नक्कीच आठ थराची प्रॅक्टिस येत्या तीन ते चार दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल.
आणि जर वाडा तालुक्यामध्ये बोलायचं गेलं तर आप टॉप फाय मध्ये आपला पथक मानला जातो गावदेवी गोविंदा पथक चिंचघर, याबद्दल काय बोलशील?
हो, सगळ्याच गोष्टीमध्ये चिंचघर गावाचं नाव आहे. वाडा तालुक्यात जर तुम्ही बघत असाल तर क्रिकेट क्रिकेटमध्ये वाडा तालुक्यामध्ये चिंचघर गावाचं नाव असं की काही वर्षापूर्वी आम्हाला बॅन केलं होतं. सेम कंडिशन आहे दहीहंडीमध्ये न प्रॅक्टिस करता आदल्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षीच्या आदल्या वर्षी पुरुषमधली मोठी ट्रॉफी ही दहीहंडी पथकाने मारली होती आणि तोच जल्लोष तोच जोश या वर्षी सुद्धा नक्कीच बघायला मिळेल तुम्हाला.
आणि जे प्रॅक्टिसला मुलं सध्या तर येत नाही आहेत गावातले सुद्धा, त्यांच्याबद्दल त्यांना काय एक संदेश देशील?
त्यांना आम्ही ग्रुपवर मेसेज टाकलेला आहे. काही मुलांच्या ज्या कामाच्या शिफ्ट आहेत तर त्या त्या शिफ्ट आता उद्यापासून ऍडजस्ट करणार आहेत, तर नक्कीच उद्यापासून संख्या वाढेल मुलांची.
आणि जर आपल्या गावाच्या बाहेरचे जे गोविंदा आहेत त्यांना जर आपल्या गोविंदा पथकामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर ते येऊ शकतात का?
हो, नक्कीच नक्कीच. बाहेरच्या मुलांचा प्रत्येक वर्षी आपल्याला सपोर्ट असतो. आठ ते दहा मुलं असे आहेत की ती आमच्या फ्रेंड सर्कलमधले आहेत आणि ते रेग्युलर आम्हाला मदत करत असतात. आम्हाला कोचिंग पण केली. या पॅटर्नची कोणालाच माहिती नव्हती, कशा पद्धतीने बेकी लावतात, कशा पद्धतीने चढाई केली जाते, ही सगळी माहिती त्यांच्याकडनं सुद्धा आम्हाला मिळाली होती.
तर मित्रांनो, पाहिलंच तुम्ही, संपूर्ण माहिती दिली नैनेश दादानी. आणि हा होता नैनेश दादा, एक प्रसिद्ध विकेट किपर आहे आणि खूप नाव रोशन केलं आहे वाडा तालुक्यात नाही तर पालघर जिल्ह्यामध्ये धनंजय चिंचघर या संघातून असतो द नैनेश दादा. तर चला असंच राहा कंटिन्यू, अजून आपले गोविंदा आहेत, सर्वांना मी तुम्हाला भेटवतो.
Thank you.
मित्रांनो, पाहिलंच आपण सहा थरांची आपण आज ट्राय मारली आणि हे काही गावदेवी गोविंदा पथक चिंचघरचे गोविंदा पथक आहेत, म्हणजेच सदस्य आहेत सर्वच काय, आणि सर्व काय चौथ्या थरावर कोणी पाचव्या थरावर कोणी खाली कोणी बेकीला असतं, सर्व काय सदस्य आहेत गावदेवी गोविंदा पथकाचे. आणि आजची प्रॅक्टिस कशी वाटली एवढ्या पोरांची जर उपस्थिती होती तर?
अतिशय सुंदर प्रॅक्टिस होते आमची दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा.
आणि आम्हाला नक्कीच आशा राहील का जो आम्ही गेल्या वर्षी आमचा थोडाशा आशा अ, पूर्ण नाही झाल्या त्या आम्ही नक्कीच यावेळेस गा चिंचघर का चिंचघर गावातील सर्व ग्रामस्थांच्या आणि आमच्या गोविंदाच्या आशा पूर्ण करून नक्कीच कुडूसच्या हंडीचा मान आम्ही मिळू.
आणि मागच्या वर्षी कुठेतरी गावदेवी गोविंदा पथक कमी पडलं होतं, पण यावर्षी कमबॅक होईल की नाही?
नक्कीच कमबॅक होईल, कारण की मागच्या वर्षी ज्या चुका आहेत त्या आम्ही यावर्षी सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहेत आणि करतोय पण आमच्या प्रॅक्टिसमध्ये.
आणि दिवसांदिवस हा गोविंदा पथकांचा खेळ यामध्ये भरपूर कॉम्पिटिशन वाढत चालले आहेत. जर जर यावर्षी वाडा तालुक्यामध्ये आठ थर लागले तर गावदेवी गोविंदा पथक चिंचघर या गोविंदा पथकाचा प्रयत्न असेल का आठ थर लावायचा?
नाही नाही, क- कोणी पण किती पण येऊ द्या, आमचा गावी गावदेवी गोविंदा पथक आहे, सगळ्यांना बघून घेऊ आम्ही.
तर मित्रांनो बघू शकता तोडीस तोड उत्तर दिला आहे. बोल बजरंग गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मित्रांनो हा सौरभ आहे आणि सेफ्टी वगैरे बघू शकता. सहाव्या थरावर चढायला लागतं आणि सहाव्या थरावरून एक एक्का मारायला लागतो. तर वरती चढताना भीती वाटते का सहाव्या थरावरून वरती एक्का मारताना?
नाही भीती वाटत. नाही भीती वाटत. आता मला पोरांचा खालून सपोर्ट असतो म्हणून मला भीती वगैरे वाटत नाही.
हा का? आणि कसं वाटतं म्हणजे वर गेल्यावर?
काय नाही, आता सवय झाली, आता काय वाटत नाही एवढं भीती वगैरे वाटत नाही.
बरोबर. आणि यावर्षी चांगला परफॉर्मन्स असेल का?
हो.
हा आहे अक्षय दादा, भरपूर मेहनत घेतो, भरपूर मेहनत. आणि सर्व पोरं जमवण्यापासून, प्रॅक्टिसला येण्यापासून आणि प्रॅक्टिस सुरू करण्यापासून मेहनत असते अक्षय दादाची. सर्व काय मेहनत पाहायला मिळते. आणि अक्षय दादा, तू कितव्या थरावर असतोस?
चौथ्या थरावर.
चौथ्या थरावरून तीन एक्के मारतो, तर
तीन एक्के मारण्याचा प्रयत्न करतो, सक्सेस पण होतात.
सक्सेस पण होतात. तर मित्रांनो चौथ्या थरावरून तीन एक्के मारणं म्हणजे खायचं काम नाही आहे. चौथ्या थरावरून तीन एक्के मारायला पण म्हणजे दम लागतो एक, आणि तो आहे अक्षयदादामध्ये आणि मारतो. आणि कसं वाटतं जेव्हा तीन एक्के तू मारतोस वर चौथ्या थरावरून, तेव्हा काय विचार असतो मनामध्ये?
काय नाही, एक दहीहंडीचा खेळ आहे आपला, मराठी सण आहे, त्यामुळे जोश असतो आमच्या अंगामध्ये, तो आम्ही काढतो जोश.
आणि यावर्षी जोश पाहायला मिळेल का?
हा, नक्कीच जोश बघायला मिळेल तुम्हाला सगळ्यांना.
ओके मित्रांनो हा आहे माझा मित्र, खास मित्र राजा. आणि हा बेकीला असतो आणि वरती याच्या म्हणजे एवढे हट्टेकट्टे तीन मुलं असतात ना तरी भाई वाकत नाही, असा तगडा आहे, बघू शकता. तीन एक्के मारतो बेकीला असून तरी पण, आणि थोडं पण हलत नाही. तर असंच प्रयत्न करत राहा आणि हलू नको. आणि यावर्षी आपण हंडी फोडूच. सर्व सदस्य राहिल्यात. हा गणेश. आणि तुझं नाव काय दादा?
आशिष.
आशिष. तू कुठून येतो?
कोण्यावरून.
तर कोण्यावरून येतो मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो हे जे तुम्ही दोघे बघताय, तुझं नाव काय?
दिनेश शिंदे.
हा दिनेश आहे आणि हा तू आशिष भोईर.
आशिष भोईर.
दिनेश आणि आशिष हे यावर्षी वाडा ते शिर्डी ना, वाडा ते शिर्डी धावत प्रवास केला आहे या दोघांनी. तर कसं वाटलं प्रवास करताना?
खूप छान.
खूप छान वाटलं. विश्वास कांबेरे एक फेमस झाला आहे, जो धावपटू आहे तो तो सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी धावत प्रवास करत असतो आणि त्यांच्यासोबतच हे दोघं गेलते. साई बाबा की.
जय.
मित्रांनो, आज अ, प्रतीक पटेल हा सुद्धा प्रॅक्टिसला आला होता गाव गावदेवी गोविंदा पथक चिंचघर अ, यांच्या प्रॅक्टिसला. तर अ, कसं वाटलं आज सहा थरांची आपण ट्राय केली तर?
अ, भरपूर चांगलं वाटलं. आज आलो मी तर प पाच थर लागायचे, आज साडेपाच लागले, उद्या सहा लागतील.
नक्कीच नक्की. तर सर्वांनी प्रॅक्टिसला या हीच अपेक्षा करत आहेत आता सध्या तरी गावदेवी गोविंदा पथक चिंचघर.
आणि इच्छुक कोण असेल कोण इच्छुक असतील अजून आमच्या पथकामध्ये जॉईन व्हायला, त्यांनी पण येऊन प्रॅक्टिस करू शकता.
चला मित्रांनो, हा होता गावदेवी गोविंदा पथक चिंचघर यांचा सरावाचा ब्लॉग. तर पाहिलाच तुम्ही, तर असेच अ, मी अपडेट देत राहणार आहे. हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे गोविंदा रे गोपाला, हे गोविंदा रे गोपाला.